ग्रामपंचायत, सोसायटी असो का थेट जिल्हापरिषद आणि विधान परिषदेच्या निवडणुका, एक गोष्ट कॉमन असते, ती म्हणजे हॉटेल पॉलिटिक्सची. म्हणजे गावात कसं एखादं पॅनल कारखाना गटाचं आलं तर काय करतात, कारखान्याच्या गेस्ट हाऊसवर नेऊन सगळे सदस्य ठेवतात. काहींनी तर तिरुपती बालाजीला ग्रामपंचायत सदस्य न्यायचं नियोजन लावलं असतं. नगराध्यक्ष, महापौर, झेडपी अध्यक्षांचं बजेट मोठं असतं. शिवाय मुख्यमंत्री शिंदेंनी गुवाहाटीचा रूटही सांगितलाय. अशात तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की गावच्या पॅनलपासून ते राजकीय पक्षापर्यंतचे लोक निवडून आलेल्यांना हॉटेलवर का ठेवतात? यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. बिनविरोध विधान परिषद निवडणुका होण्याची एक प्रथा होती, ती आता मोडीत निघाली आहे. अशात राज्यातले 6 ही प्रमुख पक्ष प्रचंड ऍक्टिव्ह आहेत. congress, राष्ट्रवादी sharad pawar, शिवसेना ठाकरे गट ते महायुतीतले भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटानं सूत्र हलवायला सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्याचं राजकारण बदललंय. महाविकास आघाडी जोमात आहे. अशात विधान परिषदेच्या निवडणुकीनं वातावरण तापवलंय. विधान परिषदेच्या एकूण 11 जागा रिक्त आहेत. यासाठी 12 उमेदवार रिंगणात आहेत. ही आधी आम्ही तुम्हाला सांगितलं. याच 12व्या उमेदवारामुळे बिनविरोध निवड टळली, निवडणूक लागली आणि आमदारांना हॉटेलमध्ये कोंडण्याची वेळ आली. 12व्या उमेदवारामुळे कोणाची विकेट पडेल याची मोठी आतुरता महाराष्ट्राला लागली आहे. शिंदे गटानं वांद्रेच्या ताज लँड्स अँड हॉटेलात आपली छावणी टाकली आहे. तिथे शिंदे गटाचे आमदार आहेत. अजित पवार गटानं अंधेरीच्या विमानतळाजवळच्या हॉटेल ललितमध्ये आमदारांची राहण्याची व्यवस्था केली आहे. भाजपने कफ परेडच्या प्रेसिडेंट हॉटेलात आमदारांना ठेवलंय. शिवाय ठाकरे गटानं परळच्या ITC grand Maratha हॉटेलात आमदारांना ठेवलंय. या हॉटेल्सच्या एका सूटची किंमत 12 ते 25 हजार आहे. आता या सगळ्यांना हॉटेलमध्येच का ठेवलं जातं? तर विधान परिषदा आणि राज्यसभा निवडणुका असल्या की एक शब्द हमखास चर्चेत येतो, घोडे बाजार. या निवडणुकीत लोकप्रतिनिधी इतर लोकप्रतिनिधींच्या नियुक्त्यांसाठी मतदान करतात. उदाहरणार्थ जसे ग्रामपंचायत सदस्य सरपंच निवडीसाठी मतदान करायचे. आता थेट सरपंच निवडीमुळे ही प्रक्रिया बंद झाली आहे. आता विधान परिषदेच्या निवडणुकात विधानसभेचे आमदार मतदान करतात. काही पक्षांचं संख्याबळ कमी असतं, ते पक्ष राजकीय आमिष दाखवून निधी किंवा भविष्यातील पदाचा आमिष दाखवून त्यांचं मत परिवर्तन करण्याचा प्रयत्न करतात. अशात राजकीय पक्षांपुढे या घोडे बाजारातून स्वतःचे आमदार सदस्य वाचवायचे असतात. त्यामुळे सर्व सदस्य आमदार एका छताखाली राहावेत, त्यांच्यापर्यंत इतर लोक आणि त्यांच्या ऑफर्स पोहोचू नयेत याची खात्री करणं आवश्यक असतं. हॉटेल्समध्ये ही यंत्रणा यशस्वी राबवता येते, म्हणून अशा निवडणुकीत हॉटेल पॉलिटिक्सला ऊत येतो. यंदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीनं एक्स्ट्रा उमेदवार दिलाय. 2 वर्षापूर्वी हीच गोष्ट भाजपने केली होती. प्रसाद लाडांना विजयी केलं होतं, तेव्हा भाजप विरोधी बाकावर होती. आता महाविकास आघाडी विरोधी बाकावर आहे. लोकसभेतील विजयाचा टेम्पो कायम राखण्याची इच्छा महाविकास आघाडीची आहे. दुसऱ्या बाजूला वेगळीच चिंता महायुतीला आहे. लोकसभेनंतर कोणतंच डॅमेज त्यांना होऊ द्यायचं नाही.
युती आणि आघाडी या दोघांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे. अशात घोडेबाजार होणार हे नक्की. ते रोखण्यासाठीच्या उपाययोजना केल्या जात आहेत. यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी खबरदारी घेतली आहे. आमदारांना बोलवणं धाडण्यात आलं. सर्वच आमदारांना एका छताखाली ठेवण्याचे प्रयत्न सुरू झाले. राज्यात 6 प्रमुख पक्ष आहेत. त्यापैकी 4 पक्षांनी आपल्या आमदारांना हॉटेलमध्ये ठेवलंय, तर 2 पक्षांनी आमदारांना हॉटेल्समध्ये ठेवलं नाहीये. यावर मोठं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या 2 राजकीय पक्षांना आमदार फुटण्याची भीती नाही का, असा प्रश्न विचारला जातोय. या 4 पक्षांमध्ये भाजप, शिंदे गट, अजित पवार गट आणि ठाकरे गटाचा समावेश आहे. भाजपवर आमदार हॉटेलमध्ये ठेवण्याची वेळ आली आहे, त्यामुळे अनेक जणांनी आश्चर्य व्यक्त केलंय. दुसरीकडे congress आणि sharad pawar गटाने मात्र आपल्या आमदारांना हॉटेलमध्ये ठेवलं नाहीये. congress चा एक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर sharad pawar गटाने शेकापला पाठिंबा दिलाय. असं असूनही दोन्ही पक्षांनी आपल्या आमदारांना हॉटेलात ठेवलं नाहीये. विधानसभेत एकूण 288 सदस्यांची क्षमता असते. विधानसभेतून काही सदस्य लोकसभेत गेलेत, काहींचं निधन झालंय, त्यामुळे हा आकडा आता 274 वर आलाय. निवडून येण्यासाठी 23 मतांचा कोटा ठरवण्यात आलाय. congress कडे 37 मते आहेत, त्यामुळे त्यांचा उमेदवार सहज निवडून येणार आहे. 14 अतिरिक्त मतं congress कडे आहेत. ही अतिरिक्त मतं महाविकास आघाडीकडे वळवली जाणार आहेत. प्रमाणापेक्षा जास्त मतांचा कोटा आहे, त्यामुळे मते फुटली तरी फरक पडणार नाही असं congress नेतृत्वाला वाटतं का, असा प्रश्न आहे. यामुळेच congress नं पॉलिटिक्स टाळल्याचं बोललं जात आहे. तर sharad pawar गटाकडे 12 मतं आहेत, मात्र त्यांनी निवडणुकीत उमेदवार दिलेला नाहीये. त्यांनी शेकापचे जयंत पाटील यांना पाठिंबा दिलाय. sharad pawar गटाचा उमेदवारच नाही, त्यामुळे पवारांनी हे पाऊल उचललेलं नाहीये. आता या हॉटेल पॉलिटिक्सवर तुमचं मत काय ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.